Thackeray गटाचे खासदार संजय देशमुख यांनी मोठा आरोप केलाय. ठाकरे गटाला फोडण्यासाठी दबावतंत्राचा वापर होतोय, पैशाचं आमिष दाखवलं जात आहे, असा आरोप यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय देशमुख यांनी केलाय. यवतमाळच्या वणी इथे आयोजित सत्कार समारंभावेळी ते बोलत होते आणि यावेळेला त्यांनी मोठा आरोपच केलाय. ठाकरे गटाचे खासदार संजय देशमुख यांनी हा मोठा आरोप केलेला आहे. ठाकरे गटाला फोडण्यासाठी दबावतंत्राचा वापर होतोय, पैशाचं आमिष दाखवलं जातंय, असाही आरोप यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय देशमुख यांनी केलाय.
आज आपण सर्वजण पाहतात या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे काही चित्र या ठिकाणी निर्माण होत चाललेलं आहे, अनेक दबाव तंत्राचा वापर चाललेला आहे, पैशाचे आमिष दाखवून राहिलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारे युक्त्या लढवल्या जात आहे आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र माननीय उद्धवजी ठाकरे यांना कसं शिवसेनेचं वलय कमी करता येईल, कसे आमदार फोडता येईल, कसे खासदार फोडता येईल, कसं त्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या महाराष्ट्रात शिवसेना उभी झाली ती कशी खिळखिळी करता येईल, याचा दिवस रात्र या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही या ठिकाणी पाहत आहोत.
आम्ही कधीही असा उन्मत्त काम करणार नाही. आम्ही कधीही फोडाफोडीचं राजकारण कधीच केलं नाही. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये ही पद्धती नाही आहे. विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्रजींनी केला आहे, तो काही आम्ही अशा पद्धतीने महाराष्ट्र पुढे नेणार नाही आहोत. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही महाराष्ट्र पुढे नेतो आहे. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आणि या संकल्पाला साथ देण्याकरता का आमच्याकडे अनेक लोक पक्षप्रवेश करतात. आम्ही कधीही कुणाला आमच्या पक्षात या, आमच्या पक्षामध्ये जबरदस्तीने त्या ठिकाणी आमच्याकडे काही स्पेस आहे म्हणून आम्हाला या ठिकाणी या असं कधी म्हणत नाही.